श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आपल्याला होळी आहे. तसेच या दिवशी उपासनी पौर्णिमाचा प्रारंभ सुद्धा झालेला आहे. या दिवशी होळीचं दहन हे केलं जातं. होळी हा सण आपले हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. होळीच्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व संकट, वाईट गोष्टी या दूर करण्यासाठी आपण होळीचं दहन हे केलं जातं. त्याचबरोबर त्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या होळीच्या दिवशी अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक जर तुम्ही उद्याच्या दिवशी काढलं तर आपल्या आयुष्यामध्ये कुठली समस्याही राहणार नाही. सर्व प्रकारच्या अडचणी आयुष्यातून दूर होतील आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला धनधान्य संपत्तीही कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही नांदेल. सोबतच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आपल्या घरातल्या दारिद्र्य, इडा पिडा, आजारपण हे घराबाहेर जाईल. असे हे अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे 4 उपाय सांगणार आहे. चारही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशीच करायचे आहेत. उपाय हे अतिशय सोपे आणि साधे आहेत, परंतु खूप प्रभावी उपाय आहेत. हे उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी या दूर होतील. पहिला उपाय जो आहे तो हा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, तसेच आपल्या घराला एखादी नजर लागली असेल म्हणून घरामध्ये सतत भांडण, मतभेद, कलह, पैसा न टिकणं यासारख्या समस्या येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी, आता होळीचे दहन आहे तर ते संध्याकाळी केलं जातं. आपण holichi Puja करायला सर्वजण जात असतो. होळीचा आपण पूजा करून देखील घेत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, होळीपाशी जायचं आहे. होळीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम होळीला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर होळीला आपलं दर्शन करायचं आहे व त्यानंतर जो काही नैवेद्य असेल तो होळीला दाखवायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या बॅगमध्ये तुम्हाला होळीचे भस्म घेऊन यायचे आहे, म्हणजेच राखी म्हटली जाते.
हे राख घेताना चटका बसणार नाही याचीही काळजी घ्या. राख घरी आणल्यानंतर काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये थोडीशी राख तुम्हाला टाकायची आहे, त्याला भस्मसुद्धा म्हणतात. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यातला पेस्ट बनवायची. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर दरवाजाच्या आवर घराला एक सेफ्टी डोअरसुद्धा असते किंवा गेट म्हणतो, तर ते तुमच्या घराला गेट नसेल तर सेफ्टी डोअरला तर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना त्यावरती तुम्हाला 3 स्वस्तिक काढायचे आहेत. आडवे तुम्हाला स्वस्तिक एका पाठोपाठ एक स्वस्तिक काढायचे आहेत. प्रत्येक स्वस्तिकला 4 बिंदू आणि कडाही द्यायचे आहेत, कारण या कडा ह्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. जर तुम्हाला घराला गेट आहे किंवा गेट नसेल तर तुम्ही मेन दरवाजावरही काढू शकता. तुम्हाला 3 स्वस्तिक जे आहे ते होळीच्या राखेनेच काढायचे आहेत. या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व आहे, पण व्यक्ती या दिवशी उपाय करतो त्या व्यक्तीच्या घरातील सगळी अदृश्य शक्ती, इडा पिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराबाहेर जात असते. त्याचबरोबर त्या घरावर, त्या घरातल्या व्यक्तीवर कोणतेही तांत्रिक क्रिया किंवा घरातल्या व्यक्तीला घराला कधीही नजरदोष लागत नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जात असते. यावर तुम्ही होळीच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. अगदी 12, 12:30, 1 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. परंतु आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तो तर आवर्जून करायचा आहे. यानंतर आपल्याला दुसरा उपाय जो आहे तो उपाय जर आपल्या घरामध्ये सतत भांडण, मतभेद, कलह, घरामध्ये पैसा न टिकणे, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून एखाद्या व्यक्ती सतत चिडचिड करत असेल किंवा घरातल्या व्यक्तींना अपयश येत असेल, घरात काहीतरी अदृश्य शक्ती आहे असं आपल्याला वाटत असेल किंवा घरावर वारंवार कोणत्या तरी संकट अडचणी येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर कोणता उपाय करायचा आहे? उपाय करण्यासाठी तुम्हाला 4 खिळे घ्यायचे आहेत. खिळे आपण त्याला चुकासुद्धा म्हणतो. तर हे छोटे खिळे किंवा मोठे कोणतेही खिळे असतील तरीही चालेल, चारही घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला छोटे छोटे 4 पांढऱ्या कलरचे कापड असतं, त्या 4 कपड्यांमध्ये ते गुंडाळायचे आहेत. चारही खिळ्यांना पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे आहेत व ते खिळे ठेवत असताना तुम्हाला अस्तिक मुनी या मंत्राचा जप करायचा आहे. अस्तिक मुनी, अस्तिक मुनी हा शब्द तुम्हाला कंटिन्यू म्हणायचा आहे. एक खिळा त्या पांढऱ्या कपड्यात बांधायचा आहे व एका कपड्यामध्ये एकच खिळा बांधायचा आहे. असे 4 आपल्याला पोटल्या तयार करायच्या आहेत. तुमच्या घराच्या 4 दिशेला 4 ठेवायच्या आहेत, एकाच रूममध्ये नाही तर तुमच्या संपूर्ण घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये तुम्हाला हे 4 खिळे ठेवायचे आहेत. जर तुम्ही होळीला हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कधीही भांडण, मतभेद, कलह किंवा इतर अडचणी किंवा संकट तुमच्या घरावर किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तीवर कधीच येणार नाही. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो. यावर तुम्हाला holi दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, तिला एखादा BP शुगरची गोळी चालू असेल तर आजारपण जे आहे तर ते आजार आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सोडतच नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचे दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजेच गरम न केलेलं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. हे दूध तुम्ही घेतल्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. यानंतर एक बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. हे बेलपत्र तुम्हाला त्या दुधात टाकायचं आहे आणि ही वाटी घेऊन जी आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला त्या वाटीला स्पर्श करायला लावायचा आहे. आणि यानंतर ही वाटी त्याचबरोबर एक स्वच्छ तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याचा भरून घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे जे दूध आहे हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची जी म्हणजे काही इच्छा वगैरे असेल तर ते देवाला सांगायचे आहे की आजारपण कमी होऊ दे. मात्र तुमची जी पाण्याकडे वाहायची जी दिशा आहे ती उत्तरेकडे असावी. यानंतर तुम्हाला ते स्वच्छ पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकराला आजारी व्यक्ती लवकरात लवकर बरी व्हावी अशी तुम्हाला इच्छा मागायची आहे. हा उपाय जो आहे तो होळीच्या दिवशीच करायचा आहे. बाधित व्यक्तींसाठी हा सुद्धा उपाय अतिशय प्रभावी मानलेला आहे. जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणारी महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग जर त्याला तामणामध्ये घेऊन त्यावरती सुद्धा तुम्ही दूध आणि जल अर्पण करू शकता. जर तुम्ही घरी हे अर्पण केलं तर हे दूध व पाणी असणार ते तुम्हाला झाडांना अर्पण करायचं आहे. तुळशीला चुकूनही अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि तिची तुम्हाला पूर्ण व्हायची असे वाटत असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी एक उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक अखंड तांदळाचा दाणा घ्यायचा आहे, म्हणजेच एक तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि एक तुम्हाला स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या तीन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे. गेल्यानंतर एक तांदूळ शिवलिंगावरती ठेवायचा आहे व त्यावरती बेलपत्र ठेवायचं आहे आणि नंतर हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे जल अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकराला तुमची इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
हा जो उपाय आहे, हा उपाय केल्याने, हा उपाय शिवपुराणमध्येही सांगितलेला आहे. इच्छापूर्तीसाठी होळीच्या दिवशी हा उपाय नक्की तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.